सन्माननीय आजी माजी पदाधिकारी, इथं उपस्थित असणारे सर्व शिवप्रेमी, जमलेले बंधू भगिनींनो, माझ्या तरुण मित्रांनो मित्रांनो यावर्षी आपण जवळपास तीनशे चौऱ्याण्णववी शिवजयंती साजरी करतोय आणि सगळीकडे उत्साहाने हे कार्यक्रम चाललेले आहेत. नेहमीच्या प्रथेप्रमाणे तेरा चौदा कोटी जनतेच्या वतीनं इथं अभिवादन करण्याच्या करता मुख्यमंत्री येत असतात आणि त्या प्रकारे मुख्यमंत्र्यांच्या समवेत आम्ही सगळे इथं आलेलो आहे. यंदाचा शिवरायांच्या राज्याभिषेकाला साडेतीनशे वर्ष पूर्ण होत आहेत आणि राज्य सरकारच्या वतीनं आपण यंदा राज्य शिवराज्याभिषेक देखील अतिशय भव्य अशा प्रमाणावर सोहळा साजरा करण्याचा निर्णय घेतलेला आणि साजरा करत देखील आहोत. शिवरायांचा विचार हा तसा पाहिला तर एकतेचा विचार, सर्वांना सोबत घेऊन चालण्याचा विचार, हा विचार येत्या पिढीला सुद्धा कळायला हवा असा निर्धार आपण सर्वांनी आज शिवजयंतीच्या निमित्तानं करायला हवा. आपल्या सह्याद्रीच्या या दऱ्याखोऱ्यातील कष्टकरी कुणबी, बारा बलुतेदार, अठरा बलुतेदार, भिल्ल, बेरड, मा मातंग, नवबौद्ध, गारुडी, माळी, कोळी, हिंदू, मुसलमान समस्त लोकांच्या मध्ये गुलामगिरीच्या विरोधात झुंजण्याचा विचार त्या काळामध्ये शिवरायांनी पेरला आणि साडेतीनशे वर्षापूर्वी अखंड हिंदुस्थानाला नव्हे तर युरोपातील राज्यसत्तांना देखील अचंबित करणारी अशी घटना या रायगडावर घडली. शिवरायांनी स्वतःचा राज्याभिषेक त्या ठिकाणी करून घेतला. शिवनेरीला जन्म झाला, परंतु रायगडावर राज्याभिषेक झाला. आज रायगडावर पण मोठा कार्यक्रम त्या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. परकीय सत्ता यांच्या समोर सार्वभौम स्वराज्याची स्वामी होत रयतेला आपलं वाटावं असं रयतेचं राज्य स्वराज्य हे महाराजांनी स्थापन केलं आणि याच रयतेच्या राज्याची प्रेरणा आपण सर्व सर्वांनी आपल्या शासनासाठी घेतोय. अनेक प्रश्न आहेत, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना बोलायचं याची मला जाणीव आहे. मगाशीच आपण इथं जुन्नर वन विभाग यांनी शिवाई देवराई आणि वन उद्यान लोकार्पण सोहळाची टिप्पणी त्याच्यामध्ये आज मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सादर केली, उद्घाटन केलं. मित्रांनो, बरेच वर्ष तुम्ही सगळ्यांनी मला पालकमंत्री म्हणून कामाची संधी दिली. अनेक महत्वाचे किल्ले आहेत, महायुतीच्या सरकारने त्या किल्ल्यांच्या मध्ये लक्ष घातलेलं आहे. कामं आम्हालाही गतीनं व्हावी असं वाटत असतं, परंतु अनेकदा वेगवेगळ्या अडचणी येत असतात आणि त्या अडचणीत विशेषतः पुरातत्व विभागाच्या संदर्भामध्ये त्यांच्या कलानी जावं लागतं. मला आठवत आहे स्वर्गीय विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना स्वर्गीय बेनके साहेब आमदार असताना, वल्लभशेठ बेनके, त्यावेळेस इथं सुरुवात झाली जीर्णोद्धाराला किंवा इथं हेरिटेज वास्तू कशी आपल्याला जतन करता येईल. त्या काळामध्ये महाराजांनी ज्या प्रकारे ह्या किल्ल्याचं जतन केलं, त्याच्यात नंतरच्याच काळामध्ये अनेक घटना घडल्या, परंतु ते पूर्व पदावर आणण्याच्या करता पुढं पिढ्यान पिढ्या नवीन पिढीला हा आदर्श डोळ्यासमोर ठेवता यावा म्हणून कामाला सुरुवात केली. आणि आज मला सांगायला आनंद वाटतो की आजपर्यंत राज्य सरकारने त्या दिवसापासून आजपर्यंत त्र्याऐंशी कोटी रुपयाचा खर्च त्या ठिकाणी केलेला आहे. आणि मी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या साक्षीने सांगतो, अजूनही लागलेला खर्च करण्याची सूचना येतानाच हेलिकॉप्टरमध्ये मुख्यमंत्र्यांनी मला दिलेली आहे. आणि ते म्हणले की कुठल्याही परिस्थितीमध्ये इथं पैसा कमी पडून दिला जाणार नाही. इथंच नाही, आपण प्रतापगडचं काम हातामध्ये घेतले, अनेक किल्ल्यांची कामं हातामध्ये घेतलेली आहेत. आणि त्याच्यामध्ये पूर्वीच्या काळामध्ये जो चुना वापरला जायचा, गुळ वापरला जायचा, जे जे त्या ठिकाणी बांधकाम करत असताना त्या दगडाच्या मध्ये अलीकडे सिमेंट वापरलं जातं, परंतु पूर्वी चुना वापरला जायचा. पुढेही वर्षानुवर्ष पुढच्या पिढीला देखील हा सगळा आदर्श त्यांच्या डोळ्यासमोर राहावा आणि महाराजांचा विशेषतः इतिहास राहावा, ही त्याच्या पाठीमागची कल्पना आहे. आणि त्याच्यामध्ये महायुतीचं सरकार अतिशय कटिबद्ध आहे, ही पण बाब मी आपल्याला सांगतो. येताना दुसरा एक विषय दिलीप वळसे पाटील साहेबांनी, शिवाजीराव आढळराव साहेबांनी काढलेला होता आणि त्याच्यामध्ये निसर्ग चक्रीवादळमध्ये झालं दोन हजार वीस मध्ये, आणि त्याच्यामध्ये जुन्नरखेड आंबेगावच्या परिसरातल्या आदिवासी भागामध्ये हिरडा पिकाचं नुकसान झालेलं होतं आणि याची भरपाई द्यावी. आता मला अतुल पण सांगत होता की दादा हे मागं जाहीर केलेलं होतं, पंचनामे झाले. खरं तर पंचनामे झालेत आणि सगळं जाहीर झालेलं असताना काही अडचणीमुळं ते नुकसान भरपाई देण्याचं आमच्या आदिवासी बांधवांना आणि त्या भागातल्या लोकांना राहिलेलं आहे. परंतु मी मगाशी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांशी बोललोय. माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की मुख्यमंत्री, आजचा दिवस हा शिवजयंतीचा दिवस आहे, आनंदाचा दिवस आहे. जुन्नरखेड आंबेगावच्या आमच्या आदिवासी समाजाच्या लोकांना ही रक्कम पण फार काही नाहीये, तसं बघितलं तर राज्याच्या दृष्टीनं पंधरा कोटी रुपये आहे आणि जर आपण जाहीर केलं तर येणाऱ्या कॅबिनेटमध्येच आपल्याला तो निर्णय त्या ठिकाणी घेता येईल. म्हणून आमची सर्वांची आपल्याला आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती आहे की त्या बाबतीमध्ये देखील आपण आज जाहीर करावं. कारण नसताना काही जण त्याच्यात राजकारण करण्याचा प्रयत्न करतायत. वास्तविक आपण नेहमी सरकार हे सर्वसामान्य जनतेचं सरकार आहे आणि त्याच्यावर सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सर्व प्रकारचे सोडवण्याच्या करता मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आम्ही सगळेजण तयार असतो, कटिबद्ध असतो. ह्याची पण नोंद आपण सर्वांनी घ्यावी. आज अधिकचा वेळ न घेता इतर पण काही निवेदनं दिलेली आहेत. मराठा सेवा संघाच्या संदर्भातलं त्या ठिकाणी दुर्गतीर्थ किल्ले ह्याला पण बजेटमध्ये तरतूद केलेली आहे, त्यालाही निधी आपण देतोय. आणि इतर पण ज्या काही मागण्या इथं साधारण विजय घोगरे, नवनाथ घाडगे, चंद्रशेखर शिखरे आणि त्यांच्या सर्व सहकारी मित्रांनी केलेल्या आहेत, त्याही कामामध्ये आम्ही मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली निश्चितपणे लक्ष घालू अशा प्रकारचा विश्वास मी आपल्या सगळ्यांना देतो. आज छत्रपती शिवाजी महाराज गौरव पुरस्कार, शिवनेर भूषण पुरस्कार, मग ते आमचे पोलीस ऑफिसर दिलीप भुजबळजी असतील किंवा सायंटिस्ट अरुण रामचंद्र साबळेजी असतील किंवा आमचे ब्रिगेडियर अनिल काकडेजी असतील, या त्या उभयतांचा इथं सत्कार करण्यात आला. त्यांचाही मी मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो, त्यांना पुढच्या वाटचालीच्या करता शुभेच्छा देतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय शिवराय, जय जिजाऊ. धन्यवाद.
धन्यवाद दादा. आणि मित्र हो, आज सबंध जगभरामध्ये शिवजयंती साजरी केली जाते आणि या जयंतीच्या निमित्तानं या जन्मभूमीवरून मी सर्व तमाम शिवप्रेमींना शिवसंदेश देण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना या ठिकाणी विनंती करतो.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानीच्या चरणी नतमस्तक होतो. आई जिजाऊ मासाहेब यांच्या चरणी नतमस्तक होतो. <clears throat> हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदना अर्पित करतो. आजच्या या सोहळ्यामध्ये मंचावर उपस्थित असलेले महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी, लोकप्रिय उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार, आमचे सहकारी मंत्री सन्माननीय दिलीपराव वळसे पाटील साहेब, सन्माननीय खासदार अमोल कोल्हेजी, सन्माननीय आमदार अतुल बेनकेजी, माजी खासदार सन्माननीय शिवाजीराव आढळराव पाटीलजी, माजी आमदार शरददादा सोनवणेजी, आशाताई बुचकेजी, ज्योतिताई विनायकराव मेटे, या ठिकाणी उपस्थित श्री विजय घोगरे प्रदेशाध्यक्ष महाराष्ट्र सेवा संघ, श्री चंद्रकांत पुलकुंडवार, श्री सुहास दिवसे, आपले एस पी आणि सर्वच अधिकारी आणि उपस्थित सर्व शिवप्रेमी भगिनी आणि बंधूंनो, सर्वप्रथम छत्रपती शिवरायांच्या जयंतीच्या निमित्ताने या जन्मोत्सव सोहळ्याच्या मी जगभरातील सर्व शिवप्रेमींना खूप खूप शुभेच्छा देतो आणि छत्रपती शिवरायांचा आशीर्वाद आपल्याला सातत्याने लाभत राहो अशी त्यांच्या चरणी प्रार्थना करतो. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेकाचं साडेतीनशेवं वर्ष हे चाललेलं आहे आणि खऱ्या अर्थानं छत्रपती शिवराय हे युगप्रवर्तक होते. आपल्या सर्वांना आज स्वातंत्र्याची अनुभूती होते आहे आणि आपल्याला उत्तम प्रकारे जीवन जगता येत आहे, याचं कारण छत्रपती शिवरायांनी स्वातंत्र्य काय असतं, स्वराज्य काय असतं, स्वधर्म काय असतो हे आपल्याला शिकवलं. आणि ज्या काळामध्ये अनेक देशातले राजा आणि राजवाडे हे मुघलांचं मंडलिक बनून त्या ठिकाणी काम करायला तयार होते, अशा काळामध्ये आई जिजाऊंच्या प्रेरणेने छत्रपती शिवरायांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना करण्याचा मूलमंत्र हा समाजामध्ये त्याचं रोपण केलं आणि अगदी सामान्य अशा मावळ्यांना एकत्रित करून, अठरा पगड जातीच्या लोकांना एकत्रित करून, त्यांच्यामधलं पौरुष जागृत करून आणि त्यांच्या माध्यमातून मुघलांसारख्या बलाढ्य शत्रूचा या ठिकाणी निपात केला. आणि म्हणूनच छत्रपती शिवरायांनी आपल्याला एकच गोष्ट शिकवली, ती म्हणजे अन्यायाच्या विरुद्ध संघर्ष करणं. अन्याय करणारा किती मोठा असला तरी ज्यावेळेस तुमची लढाई देवदेश आणि धर्मासाठी असते त्यावेळी अशा अन्याय करणाऱ्याला तुम्ही निश्चितपणे पराभूत करू शकता, हे छत्रपती शिवरायांनी आपल्याला दाखवून दिलं. आणि म्हणूनच आज आपल्याकरता छत्रपती शिवराय हे आपले या ठिकाणी खऱ्या अर्थानं एक प्रकारे आपलं दैवतच आहेत. आणि साडेतीनशे वर्ष तर या ठिकाणी महाराजांच्या राज्याभिषेकाला झाले आहेत, पण मला हा विश्वास आहे की जोपर्यंत सूर्य आणि चंद्र आहे तोपर्यंत छत्रपती शिवरायांचा जय जयकार या भारतभूमीमध्ये होतच राहील आणि निश्चितपणे त्यांची प्रेरणा आपण घेतच राहू. कालच देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी आपल्या भाषणामध्ये म्हणाले की आमची प्रेरणा ही छत्रपती शिवरायांची प्रेरणा आहे, कारण छत्रपती शिवरायांनी राज्याभिषेक केला पण एकही दिवस राजा म्हणून आराम केला नाही, विश्राम केला नाही. राज्याभिषेक झाला, आता काही दिवस राजा म्हणून मिरवतो अशा प्रकारची भावना ठेवली नाही. त्यांनी राज्याभिषेक केला ते अखिल जगाला दाखवण्याकरता की होय, आम्ही स्वराज्याची स्थापना केली आहे आणि स्वराज्याच्या स्थापनेच्या दुसऱ्या दिवसापासनं पुन्हा एकदा रयतेचं राज्य चालवण्याकरता, वाढवण्याकरता छत्रपती सातत्याने त्या ठिकाणी कामच करत राहिले. आणि हीच प्रेरणा खऱ्या अर्थानं आमची देखील या ठिकाणी आहे. आम्ही देखील हेच मानतो माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वामध्ये की हे रयतेचं राज्य आहे आणि रयतेने आम्हाला ट्रस्टी म्हणून, विश्वस्त म्हणून या राज्यामध्ये काम करण्याची संधी दिली आहे. त्यामुळे रयतेच्या भल्याकरता, त्यांच्या चांगल्याकरता जे जे करता येईल ते ते करण्याची आम्ही या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करू आणि त्याकरता सगळी शक्ती आणि सगळी प्रेरणा आम्हाला छत्रपती शिवराय देतील अशा प्रकारची प्रार्थना मी त्यांच्या चरणी करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मी अतिशय मनपूर्वक आजच्या दिनाच्या या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि या खऱ्या अर्थानं शिवराज्याभिषेकाच्या साडेतीनशे वर्षाच्या निमित्ताने खूप मोठ्या प्रमाणात महाराष्ट्र सरकारच्या वतीनं वेगवेगळे कार्यक्रम आपण घेतलेले आहेत. आपण त्या ठिकाणी शिवसृष्टी देखील प्रत्येक विभागीय जे काही मुख्यालय आहे त्या ठिकाणी तयार करणार आहोत. प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपण वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या माध्यमातून, नाट्यांच्या माध्यमातून महाराजांचा विचार आणि खऱ्या अर्थानं महाराजांचे चरित्र हे अगदी आपल्या लहान बालकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आपण करतो आहोत आणि मला विश्वास आहे की तेच तेज पुन्हा एकदा आपल्याला आपल्या नवीन पिढीत देखील पाहायला मिळेल. मी पुन्हा एकदा मराठा सेवा संघाचे मनापासून आभार मानतो आणि निश्चितपणे जे वेगवेगळी निवेदनं मिळालेली आहेत, दादांनी देखील त्याचा उहापोह केलाय, इथल्या चक्रीवादळाचा उहापोह केलाय. माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात निश्चितपणे या सगळ्या गोष्टी कशा प्रकारे आम्हाला नीट करता येईल हा प्रयत्न आम्ही करू. आणि एक शेवटचं या निमित्तानं सांगतो की आज आपल्या सगळ्या किल्ल्यांचं संवर्धन करण्याचा प्रयत्न आपण करतोय, त्याच्यामध्ये ए एस आयची खूप अडचण आपल्याला येते, पण आता नुकतंच एक त्या संदर्भात केंद्रीय मंत्र्यांसोबत देखील आपण बैठक घेतली आणि त्यांनीही ए एस आयची जी काही पद्धत आहे ही पद्धत सोपी करण्याच्या संदर्भात काही एस ओ पीज तयार करण्याचे आपल्याला आश्वासन दिलंय. मला विश्वास आहे की पद्धत सोपी झाली तर पैशाची कमतरता नाही आहे, या ठिकाणी पद्धतीमुळेच त्याला वेळ लागतो. लवकरच आपल्या किल्ल्यांचं जे काही संवर्धनाचं काम आहे हे जे वर्षानुवर्ष आपल्याला करावं लागतं ते निश्चित काळामध्ये आपल्याला करता येईल. आणि एक या गोष्टीचा देखील मला आनंद आहे की युनायटेड नेशन्समध्ये ज्यावेळी वर्ल्ड हेरिटेज अशा प्रकारचा भारताला आपली त्या ठिकाणी एंट्री द्यायची होती त्यावेळी माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी वर्ल्ड हेरिटेजमध्ये छत्रपती शिवरायांचे किल्ले हे त्या ठिकाणी एंट्री म्हणून दिलेले आहेत आणि भारतातर्फे आता वर्ल्ड हेरिटेज हे छत्रपती शिवरायांचे किल्ले या ठिकाणी ठरलेले आहेत. मला असं वाटतं याचा आपल्या सगळ्यांना आनंद आहे. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
धन्यवाद साहेब. आणि यानंतर तमाम जगभरातल्या, देशातल्या, राज्यातल्या शिवप्रेमींना शिवसंदेश देण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांना मी या ठिकाणी विनंती करतो.
जय भवानी, हर हर. आजच्या या शिवनेरीवरच्या शिवजन्मोत्सव सोहळ्याला उपस्थित लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, आमचे दुसरे आदरणीय मुख्य उपमुख्यमंत्री अजित पवारजी, मंत्री सहकार आमचे सहकारी दिलीप वळसे पाटीलजी, खासदार अमोल कोल्हे, आमदार अतुल बेनके, माजी खासदार आढळराव पाटील, माजी आमदार शरदराव सोनावणे, शताई बुचके, या प्रदे मराठा सेवा संघाचे विजय घोगरे, विभागीय आयुक्त पुलकुंडवार, जिल्हाधिकारी दिवसे, आय जी फुलारी, मराठा सेवा संघाचे सर्व पदाधिकारी आणि उपस्थित सर्व अधिकारी आणि शिवप्रेमी बांधव भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना मी वंदन करतो, कोटी कोटी प्रणाम करतो. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शिवनेरीवर शिवजन्मोत्सव मोठ्या उत्साहात जल्लोषात आपण साजरा करतो. महाराष्ट्राचं नाही तर अखंड हिंदुस्थानचं अभिमान आणि दैवत आणि हिंदुत्वाचा हुंकार आणि लोकशाहीचा आविष्कार ज्यांच्या कारभारात चारशे वर्षापूर्वीच दिसला त्या छत्रपती शिवाजी महाराजांची आज जयंती आहे. संपूर्ण जगा, देशात, जगभरात, महाराष्ट्रात सगळीकडेच हे उत्साहामध्ये शिवाजी महाराजांची जयंती आपण साजरी करतो. शिवछत्र अगदी पार आपले शिवप्रेमी जगभरात ज्या ज्या देशामध्ये आहेत त्या त्या देशामध्ये आजची जयंती शिवजयंती साजरी होत असते. आपल्या सगळ्यांचा आनंद आणि अभिमान आहे.
शिवछत्रपती म्हणजे पराक्रम, शिवछत्रपती म्हणजे शौर्य, शिवछत्रपती म्हणजे धैर्य, शिवछत्रपती म्हणजे त्याग आणि शिवछत्रपती म्हणजे समर्पण, शिवछत्रपती म्हणजे दूरदृष्टी, शिवछत्रपती म्हणजे सर्वव्यापी हिंदुत्व, सर्वांना सोबत घेऊन काम करण्याचं त्यांचं जी काय पद्धत होती ते. शिवछत्रपती म्हणजे युगपुरुष आणि शिवछत्रपती म्हणजे युगप्रवर्तक. आणि म्हणून छत्रपती हे सर्वोत्तम प्रशासक, आदर्श राजा, रयतेचा राजा अशी महाराजांची अनेक रूपं आपण त्या काळात पाहिली, नजरेसमोर आजही ती तरळतात. शिवछत्रपती आई भवानीला कौल मागण्या इतके जितके धार्मिक होते तितकेच ते व्यवहारी, आधुनिक आणि विज्ञाननिष्ठही होते. प्रजेचा मायेने सांभाळ करणारे कनवाळू पिता होते, तसेच बंडखोर आणि फितुरांना देहदंडाची शिक्षा देणारे कठोर राजाही होते. अठरा पगड जातीचे आणि धर्माचे लोक त्यांनी एकत्र आणले, त्यांना स्वराज्यात वेगवेगळी जबाबदारी दिली. महाराजांचं हेच सर्व समावेशक राज्यकारभाराचं सूत्र आज सगळ्यांच्या दृष्टीने महत्वाचं आहे. धर्म किंवा पंथ याचा विचार न करता त्यांनी सर्वांच्या सहकार्याने स्वराज्य निर्माण केलं. प्रजेच्या सुखापुढे, कल्याणापुढे स्वतःचं सुखदुःख, आराम महाराजांनी कवडीमोल समजला. शिवछत्रपतींनी हाती तलवार घेतली, पण निष्पाप लोकांच्या रक्ताने ते कधी रंगू दिली नाही. त्यामुळे त्यांच्या रणनीतीला रक्ताचा वास येत नाही तर मानवतेचा सुगंध येतो. छत्रपती शिवाजी महाराज केवळ व्यक्ती नाही तर एक विचारसरणी होती. म्हणूनच शिवछत्रपती हे नियतीला पडलेलं पूर्णत्वाचं स्वप्न होतं असं वाटतंय. आपण प्रत्येकाने शिवरायांकडील एक तरी गुण अंगाकारा अंगीकारावा हीच शिवजयंती साजरी करण्याची खरं म्हणजे एक त्यांना एक आदरांजली ठरेल आणि एक आपल्यालाही समाधान वाटेल. तसं झालं तर समाज म्हणून, राज्य म्हणून आणि एक देश म्हणून, सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक माणूस म्हणून आपण अधिक प्रगती करू शकू, अधिक प्रगल्भ होऊ शकतो. आज वन विभागात आणि शिवाई देवराई आणि वन उद्यानाचं पण उद्घाटन झालंय. शिवनेरीवरच्या पाण्याच्या प्रत्येक थेंबाचा उपयोग करून घेण्यात येत आहे. त्यावेळचे काय परि म्हणजे शिवाजी महाराजांचं दूरदृष्टी, त्यांचं विजन, आर्किटेक्चर, इंजिनिअरिंग, पाणी, सगळं हे कसं काय म्हणजे सर्वसामान्य माणूस हे करू करू शकत नाही. आणि हे दैवी शक्ती असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा आपल्याला त्याचमुळे अभिमान आहे.
आणि म्हणून किल्ले संवर्धनासाठी देवराई आदर्श ठरेल असा देखील मला विश्वास वाटतो. या निमित्ताने सह्याद्री गिरिभ्रमण संस्था, जैन इरिगेशन आणि वन विभाग या सगळ्यांना धन्यवाद द्यायला पाहिजे. पर्यटन विभागाने देखील हिंदवी स्वराज्य महोत्सवाचं सुंदर आयोजन केलंय, त्यासाठी देखील त्यांचं अभिनंदन. मध्यंतरी आपल्या देशाचे यशस्वी आणि लोकप्रिय प्रधानमंत्री आदरणीय मोदी साहेबांनी सिंधुदुर्ग येथे नौदलाच्या कार्यक्रमासाठी आले होते, त्या तेव्हा देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण त्यांनी केलं आणि त्यावेळेस खऱ्या अर्थाने आपल्या नौदलाच्या झेंड्यावर देखील शिवप्रतिमेचं प्रतीक लावण्याचं काम केलं, हा आपला अभिमान आहे. आणि म्हणून आम्ही जेवढं काय करता येईल शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून तेवढं करत असतो. मागे कुपवाडा या ठिकाणी देखील भारत आणि पाकिस्तान या सीमेवर आपल्या लष्करी जवानांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा घोड्यावरचा अश्वारूढ पुतळा तिथं उभा केला. मी आणि सुधीर मुनगंटीवार गेलो होतो आणि एक भव्य दिव्य असा पाकिस्तानकडे नजर रोखून तलवार रोखून धरणारा शिवाजी महाराजांचा पुतळा पाहिल्यानंतर एक ऊर्जा आणि प्रेरणा आली. पण पाकिस्तानची त्या पुतळ्याकडे पाहून हिंदुस्थानकडे डोळे वटारण्याची हिंमत होणार नाही अशा प्रकारचा पुतळा तिथं उभा राहिला. त्याचबरोबर आज आग्र्याला देखील ज्या दिवाने आम महालामध्ये छत्रपती शिवाजी महाराज औरंगजेब यांनी शिवाजी महाराजांना जे काही शब्द किंबहुना जे काही उच्चारलं होतं त्या दिवाने आम महालामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची आग्र्यामध्ये आपण शिवजयंती साजरी करतो गेल्या वर्षापासून. आणि म्हणून असे अनेक उपक्रम आपण राज्य सरकारच्या माध्यमातून घेतलेत. मगाशी उपमुख्यमंत्री महोदयांनी अकरा किल्ल्यांचा युनेस्कोचा या ठिकाणी उल्लेख केला, अभिमान आहे आपल्याला. आणि आपला वर्ल्ड हेरिटेजमध्ये छत्रपती शिवाजी महाराज गडकोट किल्ले आदरणीय प्रधानमंत्र्यांनी त्या ठिकाणी त्याची नोंद केली, हे आपल्यासाठी फार अभिमानाची बाब आहे, समाधानाची आणि गर्वाची आहे. आणि म्हणून या राज्यातले गडकोट किल्ले देखील आपण त्याचं जतन संवर्धन ही आपली जबाबदारी आहे, हा आपला इतिहास आहे, हा आपला ठेवा आहे आणि तो आपण जपण्याचं काम नक्की करू, एवढंच या प्रसंगी मी आपल्याला सांगतो. आणि त्यासाठी काही कमी पडणार नाही. कालच मला वाटतं सुधीर भाऊंनी ते दांडपट्टा राज्यशस्त्र म्हणून त्याची घोषणा केली.
आणि सुधीर भाऊ आणि राज्य सरकार लंडनहून वाघनखं देखील आपल्या महाराष्ट्रात आणणार आहेत, ही देखील आपल्यासाठी अभिमानाची बाब आहे. आणि म्हणून या ठिकाणी पहिल्या टप्प्यात शिवनेरीसह तालुक्यातील वीस पर्यटन स्थळं विकसित होत आहेत. किल्ले रायगडाप्रमाणे शिवनेरीचा देखील मोठ्या प्रमाणावर विकास करण्यात येईल. जुन्नर हा पर्यटन तालुका आहे, या ठिकाणी देखील बिबट शिप सफारी कुठे गेला शरद, बिबट सफारी शरद तिकडे उपोषण करायचं आता बिबट सफारी जाहीर केले. आणि त्याचबरोबर या तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी मगाशी अजितदादांनी देखील सांगितलं, या जो काय डी पी आर आपण करतोय, सुकाळ वेडे बोरघाट बुचकेवाडी खेते पठार मार्गे शिवजन्मभूमी आणि भीमाशंकर तीर्थस्थळ जोडता येईल का, हे देखील आपण दिलीपराव आपल्याला ते करण्याचा आपण प्रयत्न करू. आणि त्याचबरोबर अनेक जे काही या भागातले विषय आहेत या विषयांना देखील आपण हात घालू आणि या विषयामध्ये जे जे काही करता येईल तेही आपण करू. मगाशी आदिवासी समाजाचं जे आपण सांगितलं, हिरडा पिकाचं नुकसान पंधरा कोटीचं झालेलं आहे, ते एक विशेष बाब म्हणून दादा आपण ते करूया आणि ते आपण लोकांना
तिथल्या लोकांना आवाहन करा उपोषण सोडून देऊ.
आणि उपोषण तिथल्या लोकांनी सोडावं अशा प्रकारचं आपल्याला आवाहन करतो. आणि शिव शिवरायांना अभिप्रेत असलेलं रयतेचं राज्य आपल्याला सुराज्य करायचं आहे आणि म्हणून शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण काम करतोय. उद्या विधानसभेमध्ये विशेष अधिवेशन आपण घेतलंय मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी. ओबीसी किंबहुना इतर कुठल्याही समाजाला धक्का न लावता, इतर कुणाचंही नुकसान न करता मराठा समाजाला टिकणारं, कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण देण्यासाठी खास विशेष अधिवेशन उद्या. आणि म्हणून सर्व समाजाला सोबत घेऊन जाणारे सरकार, सर्व समावेशक सरकार आणि सर राज्याचा सर्वांगीण विकास करणारं सरकार आपलं आपल्या सर्वसामान्यांचं सरकार आहे. आणि म्हणून मी तुम्हाला आजच्या शिवजयंती दिवशी पुन्हा एकदा मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. तीनशे पन्नासवा राज्याभिषेक सोहळा आम्हाला रायगडावर साजरा करण्याचं भाग्य आम्हाला मिळालं आणि तीनशे पन्नासवं राज्याभिषेक सोहळ्याच्या निमित्तानं राज्यभर अनेक शिवाजी महाराजांच्या कार्य कार्यावर अनेक कार्यक्रम आपण ठेवलेत. त्यांच्या जीवनावरचं महानाट्य जाणता राजा ते देखील जिल्हा वाईज आपण आयोजित केलंय. सांस्कृतिक विभाग मोठं काम त्यामध्ये करतोय. मी पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
धन्यवाद मुख्यमंत्री साहेब. आणि यानंतर या कार्यक्रमाचा आभार व्यक्त करण्यासाठी गणेश महाबरे, जुन्नर तालुका अध्यक्ष, मराठा सेवा संघ यांना मी विनंती करतो.